फेशियल करावे की नाही करावे आणि जर करायचे आहे तर नेमके कोणते करावे? बरेच फेशियल महाग आहे तर काही फेशियल खूप स्वस्त आहे. याच्यातले कुठले फेशियल निवडायचे ह्याबद्दलची आज नक्की माहिती करून घ्या. फेशियलला घरगुती ऑप्शन सुद्धा काय काय आहेत ते देखील मी तुम्हाला आज सांगणार आहे. सर्वात प्रथम तर बऱ्याच महिला मला हा प्रश्न विचारत असतात की मॅम फेशियल करावं की नाही करावं. याच्यावर माझं अगदी साधं सोपं उत्तर आहे की हो, फेशियल करायला हवं. कारण की आपण नेहमी दिवसभरामध्ये आपले हात पाय यांची नेहमी हालचाल होत असते, पण तुम्ही जर नीट लक्ष द्याल तर आपल्या चेहऱ्याच्या बाबतीमध्ये आपल्या तशा खूपशा हालचाली नाही आहे आणि आपल्याला चेहऱ्याला आराम देण्यासाठी आणि तुमचा चेहरा हा टवटवीत फ्रेश चांगला दिसण्यासाठी खूप गरजेचं असते की त्याला मालिश मिळणं. जसं आपण म्हणतोय की आपल्या केसांना आपण तेलाने मालिश केली की आपलं डोकं आणि पूर्ण शरीर अतिशय शांत होते, तसंच फेशियल केल्यानंतर आपला थकलेला चेहरा खूप पटकन फ्रेश होतो आणि तो कायमसाठी होतो असं नाही की तात्पुरताच होतो. तर फेशियल कुठलं करायला पाहिजे ह्याबद्दल मला बऱ्याच महिला नेहमी प्रश्न विचारत असतात. तर मी फेशियलचे जर तुम्हाला काही सोपे सोपे, बऱ्याच जणी फक्त जातात आम्हाला गोल्ड फेशियल करून द्या, त्यांना दुसरे फेशियल्स हे माहीत नसतात. खरं तर बघायला गेलं तर फेशियलमध्ये सर्वात चांगलं फेशियल आपण बघूया तर ते फेशियल आहे शेरेलचं, खूप चांगले फेशियल आहे आणि तुमच्या स्किनच्या प्रॉब्लेमनुसार ते फेशियल बनलेले आहेत. म्हणजे बघा, जर तुम्हाला वांगाचे डाग आहे, पुळ्यांचे डाग आहे किंवा तुमचा चेहरा खूप जास्त काळवंडलेला आहे तर तुम्हाला शेरेलचं डिटॅन चांगलं आहे. पण तिथेच जर तुमच्या चेहऱ्यावर अजिबातच ग्लो नाही आहे, डाग वगैरे नाही आहे, पण तुमचा चेहरा नेहमी थकलेला दिसत असेल तर तुम्हाला तिथे ऑप्शन आहे ऑक्सिब्लास्ट, खूप चांगलं फेशियल आहे. नंतरून आपण जर पुढचा विचार करायला गेलो तर पुढच्या फेशियलमध्ये आपल्याला प्लमचं फेशियल सुद्धा खूप चांगलं आहे. जर तुमची स्किन खूप जास्त ड्राय असेल किंवा खूप जास्त रफ असेल आणि तुमची स्किन खूप कोरडी पडत असेल, उलत असेल तर तुम्हाला बनाना फेशियल अगदी चांगलं फेशियल आहे. सोपे सोपे उपाय जर सांगायला गेली तुम्हाला की हां पहिले तर हे फेशियल आणि तुम्हाला परवडणारे देखील आहे. फेशियल केल्यामुळे काय काय होते तर तुमच्या चेहऱ्याला मालिश मिळाल्यामुळे तुमच्या चेहऱ्यांमध्ये ज्या छोट्या छोट्या नसा असतात त्या नसा देखील मोकळ्या होतात, त्यामुळे तुमच्या चेहऱ्याचा रंग उजळतो आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की तुमच्या चेहऱ्यावर ग्लो येतो. तुमचे जे डोळे असतात त्या डोळ्याखालचे डार्क सर्कल्स कमी होतात आणि फेशियल करताना तुम्ही तुमच्या स्वतःचे जे किट असतात ते सोबत ठेवू शकतायत आणि तुम्ही फक्त तिथे फेशियल करायचे जे तुम्ही चार्जेस आहेत ते देऊ शकतायत. व्ही एल सी सीचे सुद्धा सर्व फेशियल खूप छान आहे, स्पेशली पपया. पपया फेशियल हे अतिशय उत्तम फेशियल आहे, तुम्ही नक्की ट्राय करा papaya facial V L C सीमधलं आणि व्ही एल सी सीचे सगळे फेशियल चांगले आहेत. तुम्हाला फेशियलला ऑप्शन्स काय आहे? आता कधीतरी असं होतंय अचानक उद्या कुठला तरी कार्यक्रम निघून गेलाय किंवा आज सकाळी तुम्हाला कळते की संध्याकाळी तुम्हाला कुठेतरी जायचं आहे आणि तुम्हाला तिथे चांगलं दिसायचं आहे, तर तुम्हाला फेस शीट मिळत असतात आणि ते फेशियलसारखाच ग्लो तुम्हाला देत असतात, पण ते तात्पुरत्या स्वरूपाचे असतात. पण हो, तुमचा चेहरा खूप जास्त थकलेला असेल आणि तुम्हाला फेशियल करणं शक्य नसेल तर तुम्ही फेस शीट्स वापरू शकता. वेगळ्या वेगळ्या प्रकारचे फेस शीट येतात, जसे ॲलोवेरा फेस शीट आहे, बेरीज फ्ले फेस शीट आहे, स्ट्रॉबेरी फेस शीट आहे. तर फेस शीट काय असतं, तर एका पाऊचमध्ये एक वेट असा वा वाईप्स ज्या असतात तशा प्रकारचा असतो, म्हणजे एखादा कपडा म्हणू शकतोय आपण, पण त्यापेक्षाही पातळ असतो तो. आणि तो खूप जास्त असा ओला असतो आणि त्याच्यामध्ये ते काही क्रीम वगैरे असतात किंवा काही फ्लेवर्स असतात जे मिक्स केलेले असतात, ते तुमच्या चेहऱ्याच्या मापाचे असतात, म्हणजे डोळे, नाक, तोंडाच्या ओठांच्या ठिकाणी ते कट केलेले असतात आणि ते तुम्ही तुमच्या चेहऱ्यावर ठेवून दिले आणि पंधरा मिनटं तसंच राहू दिलं तर तुमच्या चेहऱ्यावरचे सगळी टॅनिंग ते शोषून घेतं, सगळा थकवा निघून जातो, चेहऱ्यातली उष्णता निघून जाते, चेहऱ्यावरचे डाग अगदी तुम्हाला लाईट झालेले दिसतात, black head white heads direct निघून येतात. और काहीच नाही करावं लागत तुम्हाला, फक्त तिथे ते ठेवून द्यायचे आहेत फेस शीट आणि पंधरा मिनिटांनी ते फेस शीट काढलं की तुमचा चेहरा अतिशय जास्त ग्लो झालेला दिसतो. आणि असं म्हणू शकतायत की दहा पंधरा चोवीस तासांसाठी त्याचा ग्लो जो आहे तो चांगला राहतो, पण त्याचा आराम हा तुम्हाला पाच ते सहा दिवस फील होत असतो. फेस शीट हा एक चांगला ऑप्शन आहे. फेशियल करण्याची गरज ह्यासाठी पण आहे की खूप जणींची अशी आहे की तब्येत कमी आहे पण चेहरा जो आहे तो खूप जास्त मोठा दिसतो, डबल चीन बाहेर आलेली आहे, कुणाचे गाल वर आलेले आहे, हे प्रॉब्लेम आहे. जर तुम्ही फेशियल केलं तर तुमच्या चेहऱ्याचा एका प्रकारे एक्सरसाइज खूप चांगली होते मसाजमुळे, त्यामुळे तुमचे फेस फॅट खूप लवकर बर्न होतात. फेस योगा करत चला. आपल्या गालांचा एक मोठा बलून जो आहे तो बलून फुगवायचा आणि हवा सोडायची. बलून्स फुगवा, बलून फुगवल्यामुळे आपल्या फेसचा आपण म्हणू शकतोय तर तो एक योगा चांगला होत असतो. दुसरा योगा जर म्हणायला गेलं तर तुम्ही चिंगम चावत राहा. चिंगम चावल्यामुळे तुमचा फेस योगा होतो, तुमचे जे म मसल्स आहेत चेहऱ्याचे तर ते मोकळे होतात, त्यामुळे सुद्धा तुमच्या चेहऱ्याला एक चांगली जॉलाईन तयार होत असते. आणि सकाळच्या कोवळ्या उन्हामध्ये थांबा, ज्याच्यामध्ये तुम्हाला व्हिटॅमिन डी तुमच्या चेहऱ्याला मिळतात आणि तुमच्या त्वचेला मिळतात, त्याच्यामुळे तुमची स्को स्किन जी आहे ती जास्त ग्लो होते. तर फेशियल ह्या विषयावर आणखीन जर बोलायचं झालं तर हो, फेशियल करणं चांगलं आहे, पण ते किती दिवसांनंतर करायला हवं हा जर प्रश्न असेल तर मला वाटते फेशियल हे साठ ते नव्वद दिवसांमध्ये करायला हवं. म्हणजे तुम्ही दोन तीन महिन्यातून एकदा फेशियल करायला हवं. पण प्लीज फक्त असं नका करू की लग्नच आहे म्हणून फक्त फेशियल करायचं आहे, हाच कार्यक्रम आहे म्हणून फक्त फेशियल करायचं आहे, असं नका करू. तुम्ही जे पण तुमचं हे राहणार आहे रेग्युलर रुटीन, त्याच्यामध्ये तुम्ही ॲटलिस्ट क्लीनअप तरी करा किंवा फेशियल पण. खूप जणी काय करतात, लग्न नाही आहे मग आता काय करू फेशियल करून, काही कार्यक्रम नाही आता. आणि जेव्हा ऐन वेळेवर कुठलं लग्न वगैरे येते तेव्हा फक्त एका फेशियलने तुमच्या चेहऱ्याचे सगळे प्रॉब्लेम्स क्लिअर होत नसतात, म्हणून ह्या गोष्टीकडे लक्ष द्या. नेहमी सांगत असते की नाईट क्रीम वापरणं गरजेचं आहे. रेग्युलर नाईट क्रीम वापरल्यामुळे तुमच्या चेहऱ्यावर ग्लो, टॅनिंग फ्री ही कंटिन्यू राहते. नाईट क्रीम वापरणं चांगलं आहे. चांगल्या प्रकारच्या उत्तम दर्जाच्या नाईट क्रीम, असं काही नाही आहे की महागड्याच येतात, स्वस्तातही नाईट क्रीम घेऊ शकतायत. नाहीच काही जास्त तर पतंजलीचा ॲलोवेरा जेल तुम्ही नाईट क्रीम म्हणून यूज करा, तुमचा चेहरा हा नेहमी डागरहित राहणार आहे. आणखीन जर मी फेशियलबद्दल काही बोलायचा विचार केला तुमच्यासोबत तर अगदी सोप्या पद्धतीतच मी तुम्हाला फेशियलबद्दलची ही गोष्ट सांगत आहे की फेशियल हे साठ नव्वद दिवसातून करायला पाहिजेच, त्याच्यामुळे तुमचा चेहरा डागरहित राहतो. पण ते निवडताना तुमच्या त्वचेचा प्रकार बघून निवडा आणि त्यानुसारच फेशियल करा. असं नका करू की तिथे अवेलेबल आहे म्हणून ते करून घेतलेलं आहे. मी अगदी सिम्पल शब्दांमध्ये जर आज तुम्हाला इथे सांगायला लागली तर ज्यांना पिगमिटेशन्सचे खूप जास्त प्रॉब्लेम्स आहे, म्हणजे वांगाचे डाग आहे, पिंपलचे डाग आहे, चेहऱ्यावर कुठले ना कुठले जर डाग असतील तर त्यांनी व्ही एल सी सीचं पपया फेशियल करा. चांगलं आहे पपया फेशियल, त्याच्यामुळे डाग कमी होतात. दोन तीन सिटिंग म्हणजे दोन तीन फेशियलमध्येच तुम्हाला एक चांगला रिझल्ट त्याच्यातनं मिळतो. त्याचप्रमाणे जर तुमचा चेहरा नेहमी थकलेला दिसतोय आणि खूप मळलेला दिसतोय, जास्त टॅनिंग दिसत आहे तर डिटॅन नावाचं फेशियल असतात जे तुम्हाला प्लममध्ये मिळून जात आहेत, पुन्हा व्ही एल सी सीमध्ये सुद्धा मिळत आहेत, शेरेलमध्ये सुद्धा मिळत आहेत. तर तुम्ही डिटॅन फेशियल करा, त्याच्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरचा काळवंडलेलापणा, टॅनिंग वगैरे जी आहे ती अगदी दूर होऊन जाणार आहे. त्याचप्रमाणे जर तुमच्या चेहऱ्यावर खूप सारे पिंपल्स असतील, खूप जास्त तुमच्या चेहऱ्यावर पिंपल्सचं प्रमाण जर असेल तर तुम्ही प्लम फेशियल करू शकता. प्लम फेशियलमुळे तुम्हाला त्याचा रिझल्ट एक चांगला मिळत असतो ज्यांना पिंपल्सचा प्रॉब्लेम आहे. आणि चेहरा नेहमी मेंटेन आणि चांगला ठेवण्यासाठी, ग्लो येण्यासाठी तुम्ही सेन्सी ग्लो नावाचं शेरेलचं फेशियल करू शकत आहात, ते चांगलं आहे. बनाना फेशियल करू शकताय, ते सुद्धा चांगलं आहे. पपया फेशियल करू शकतायत रेग्युलरसाठी सुद्धा, ते सुद्धा चांगलं आहे. तर अशा आणखीन सेशनसाठी आम्हाला फॉलो करा. रोज दुपारी तीन वाजता आम्ही फ्री सेशन्स घेत असतो. तुम्हाला पण आमचे फ्री सेशन अटेंड करायचे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला जॉईन करा. रोज दुपारी तीन वाजता आम्ही झूमवर सेशन घेत असतो, ज्याची लिंक तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपवर मिळत असते. तर तुम्हाला पण दुपारचं फ्री सेशन अटेंड करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला जॉईन करा. आणि हो, शेअर मार्केट क्लास उद्यापासून चालू होत आहे.
ज्यांना पण घर बसल्या पैसा कमवायचा आहे त्यांच्यासाठी ही अगदी चांगलं ऑप्शन आहे शेअर मार्केट. अगदी ज्यांना शेअर मार्केट म्हणजे काय तेही माहीत नाहीये ते सुद्धा ॲडमिशन घेऊ शकतात. शेअर मार्केटची फी आहे फक्त नऊशे नव्याण्णव रुपये. एकवीस लेक्चर्स तुमचे असणार आहे आणि सोमवार ते शुक्रवार साडेतीन ते पाच क्लास असेल. ज्यांना लाईव्ह जमणार नाही त्यांना रेकॉर्डेड व्हिडिओ दिले जातात आणि लाईव्ह करणाऱ्यांना सुद्धा प्रॅक्टिससाठी रेकॉर्डेड व्हिडिओ दिले जातात. फी तुम्ही इन्स्टॉलमेंटमध्ये सुद्धा भरू शकतात. आज रात्रीपर्यंतच ॲडमिशन स्वीकारले जात आहेत, म्हणून लवकरात लवकर ॲडमिशन्स घ्या. आणि असेच फेशियल सारखेच वेगळ्या वेगळ्या तुमच्या स्वतःबद्दल काही अडचणींबद्दल तुम्हाला सेशन ऐकायचे असतील तर आमच्या ह्या पेजला नक्की फॉलो करा. Thank you.